पूर्णा तालुक्यातील मौजे निळा येथे गेल्या अनेक वर्षानंतर ग्रामसभा संपन्न. ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी श्री विश्वनाथ पुरी हे होते. तर या ग्रामसभेत वयोश्री योजना, लाडकी बहीणसह या विषयावर सखोल चर्चा करण्यात आली. सर्व विषयाचे वाचन ग्रामविकास अधिकारी श्री गजानन जवंजाळ यांनी करत आलेल्या सूचना त्यांनी टिपल्या व सदर सूचनाचा पाठपुरावा केला जाईल असे म्हणाले. तर नमुना नंबर आठ नसल्याने अनेक वर्षापासून घरपट्टीसह आदी कर थकल्याने ग्रामपंचायतच्या विकासात्मक कामात अडचणी येत असल्याचे निदर्शनात आले. तर छप्पन घराचे वाटप लवकरात लवकर करण्यात यावे असा सूर ग्रामसभेतून निघाला. तर दवाखाना असून नसल्यासारखा असून कोणी डॉक्टर नर्स नाहीत, गावात रस्ते नसल्याने ताडकळस जाईपर्यंत रुग्णांना अडचण येत आहेत हाही मोठा मुद्दा ठेवण्यात आला. यावेळी पालक तांत्रिक अधिकारी श्री कल्याणकर, कृषी सहाय्यक वावरे, सरपंच सौ प्रतिभा गोविंद सूर्यवंशी, पोलीस पाटील पंडितराव बुद्धे, अमृतराज भोसले, साहेबराव सूर्यवंशी, शंकर सूर्यवंशी, शिवाजीराव सूर्यवंशी, ग्रामरोजगार सेवक चांदू आडबाल सह ग्रामपंचायत सदस्य व सर्व गावकरी मंडळीची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार ग्रामविकास अधिकारी गजानन जवंजाळ यांनी मानले.
अ, यापूर्वी अ, गावाचं पुनर्वसन झाल्यामुळे सदरच्या गावाचा नम जुना नमुना नंबर आठ हा तहसीलला जमा असल्यामुळे आता नवीन गावाचं पुनर्वसन झालं तर त्याचे सर्वांचे कवाले एकत्रित करून आता आपल्याला नवीन नमुना नंबर आठ तयार करायचा आहे. एकत्र कवाले आपण घेतलेले आहेत. आता चार आठ दिवसामध्येच आपल्याकडे न नवीन आता पुनर्वसन झाल्यामुळं कागदपत्र येणं, प्रत्येक घराची नोंद होणं, काही जणांनी ब- अ, तहसीलकडे जे शासनाला पैसे भरायचे होते त्याच्या पावत्या त्यांच्याकडे नसल्यामुळं ह्या योजने ह्या सगळ्यामुळं अ, नमुना नंबर आठ करण्यास जरासा वेळ लागलेला आहे. तर आता तात्काळ चार आठ दिवसामध्ये नमुना नंबर आठ तयार करू.
आज दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत निळा येथील ग्रामसभा आयोजित केली होती. त्यानिमित्त मी विस्तार अधिकारी पुरी विके या ग्रामसभेसाठी उपस्थित राहिलो. आज यामध्ये अनेक विषय चर्चेले झाले चर्चा झालेले आहे, जसे की वृक्ष लागवड असेल किंवा ग्रामपंचायतमध्ये असलेले छप्पन घरं आहे त्याचे वाटप करायचे बाकी राहिले त्याविषयी एक चर्चा करण्यात आली. तसेच शेत रस्ता, पाणंद रस्ता एम आर जी एस अंतर्गत तसेच कृषी विभागाशी असलेले त्यांचे कृषी सहाय्यक उपस्थित होते, त्यांनीही शेतकऱ्यांना विविध योजनेबद्दल माहिती दिली. आपले ग्रामविकास अधिकारी श्री जवंजाळ साहेब यांनी सुद्धा मा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, वयोश्री मुख्यमंत्री वयोश्री योजना, तसेच ते मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या अनेक विषयावर त्यांनी या सभेमध्ये माहिती दिली. ग्रामस्थ चर्चा करून विविध विषयावरचे ठराव पारित करण्यात आले. त्या दृष्टीने पुढील ग्रामसभेमध्ये पुढील येणाऱ्या ग्रामसभेमध्ये या विषयाबद्दल काय कारवाई झाली त्याबद्दल चर्चा करण्यात येईल.
आता शासनाचं असं एक आम्हाला एक शासनानं दोन हजार सातला पूर आला होता. त्या पुरा पूरग्रस्तामुळं आमचं पुनर्वसन झालेलं आहे. त्या पुनर्वसन झाल्यामुळं आम्हाला शासनाला लोकवाटा म्हणून एक दहा हजार रुपये होता पहिल्या वेळेस. तर मागच्या दुष्काळा काळामध्ये ह्या सरकारच्या सरकारमध्ये सरकारनं असा निर्णय घेतला की पाच हजार दुष्काळामुळं कमी करून पाच हजार रुपये शासनाला भरायचे आपल्याला लोकवाटा. तर काही लोकांनी लोकवाटा भरलेला नाही आणि जे जे आठ नंबर जे राहिला आहे खरोखर जे काही पन्नास वर्षापासून गाव सोडून लोक गेलेत त्याच्याकडं आधार कार्ड बी नाही, मतदान कार्ड बी नाही आणि त्यांना घर भेटले. अशा लोकांना मग आठ आठ कसा होणार? त्याला घर नमुना नंबर आठला घर असल्यामुळं त्यांना घर भेटलं, मग ते इथलं रहिवासीच नाहीत. रहिवासी नसल्यामुळं त्याला मतदान यादीमध्ये नाव नाही आणि आधार नंबर बी नाही निळ्याचा नाही, त्याच्यामुळं आठला अडचण यायली. आणि जे काही गोरगरीब लोक आहेत त्यांना ते पाच हजार रुपये भरण्याकरता या दुष्काळामुळं थोडा उशीर झाला. उशीर झाल्यामुळं थोडा आठ आठ अजून आमचा झालेला नाही आणि त्याच्यामध्ये छप्पन घर अजून शिल्लक राहिलेत वाटपचे, ते
निम्म्या लोकांना भरले ना काय?
ते छप्पन घरं शिल्लक राहिलेत, त्याच्यामुळं पण आठला अडचण यायली. आता काही शिल्लक घरं आहेत हे घरं योग्य रीतीने वाटप करण्यात येतील. त्याच्यानंतर आठ बी या महिन्या दोन महिन्यामध्ये पूर्ण होईल आणि जे काही घरपट्ट्या पाच सहा वर्षापासून थकलेले आहेत ते गावकरी मंडळी भरायला तयार आहे. आता आम्ही वारंवार कलेक्टर साहेबाकडे विनंती केली, पुनर्वसन मंत्रालयापर्यंत आम्ही गेलो, पुनर्वसन विभागाला पण गेलो, कोर्टात पण गेलो की बाबा जे वंचित लोक आहेत, ज्याचं पन्नास वर्ष साठ वर्ष वय आहे, अशासुद्धा लाभधारकाला अजून घर भेटलेलं नाही. आणि जे समजा पन्नास साठ वर्षापासून गाव सोडून लोक गेलेत त्यांना घर भेटले, म्हणून त्या घराला कुलूप आहेत. आणि जे खरोखर लाभार्थी ज्याला घराचीच गरज आहे असे कमीत कमी पन्नास टक्के लोक असे आहेत की त्यांना घरच आले नाही. आणि जे छप्पन घर आहेत त्याचा पण प्रश्न हे कोर्टामध्ये असल्यामुळं थोडा लांबणीवर पडला. शासनाला आता जे छप्पन घर वाटप आहेत ते पण आमच्या खरोखर जे वंचित असतील, गावातून जे वंचित राहिले लाभार्थी असतील यांना समजा जे अटीत काय बसतील अशा लोकांना ते घर द्यावं. आणि जे पन्नास वर्षापासून लोक बाहेर गेलेत त्याचे घर आठला कॅन्सल करून जे खरोखर गावामध्ये राहतात अशा लाभार्थ्यांना त्याचा लाभ भेटावा अशी कलेक्टर साहेबाकडे पण विनंती केली आणि पुनर्वसन मंत्र्याकडे केली. खरंच गंगाखेड मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार रत्नाकरराव गुट्टे साहेब यांनी सुद्धा वारंवार पुनर्वसन मंत्र्याला बोलून ते प्रयत्न करण्याचे, घर वाटप करण्याचे प्रयत्न केले, परंतु उडवाउडीचे उत्तर असल्यामुळं झाल्यामुळं ते पण झाले नाहीत. कोर्टामध्ये एक केस चालू आहे, ती पण आता केस दोन चार दिवसामध्ये आम्ही उचलून घेणार आहोत. आणि जे खरंच वंचित लाभार्थी आहेत त्यांना योग्य ते न्याय मिळेल.